भक्त bajrangbali ला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालिसेचं पठण करतात. विशेषतः मंगळवार आणि शनिवारी हनुमान चालिसेचं पठण मनापासून केल्याने इच्छित फळ मिळते. हनुमान चालिसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानाची पूजा केल्याने शुभ फळ मिळतात. असे मानले जाते की त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि शुभ फळ मिळतात. म्हणूनच त्यांच्या भक्तगणांना त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय आजमावतात. अशी मान्यता आहे की जो कोणी भगवान हनुमानाची पूजा करतो तो समृद्धी, धन आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. हनुमान चालिसेचे नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टांपासून मुक्तता मिळते. हनुमान चालिसेमध्ये सुमारे 40 चौपाया आहेत. अशी मान्यता आहे की जर कुणी व्यक्ती हनुमान चालिसेचे पठण करताना सर्व नियमांचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे संपूर्ण फळ मिळत नाही. तर चला जाणून घेऊया हनुमान चालिसेचे पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. कोणत्याही चौपाईमधून पठण करू नका. ज्योतिष मान्यतानुसार जेव्हा कोणती व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालिसेचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालिसेचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही hanuman chalisa वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही मधल्या चौपाईमधून पठण सुरू करू नका. कोणतेही पाठ तुम्ही करत असलात तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचं फळ कधीही मिळत नाही. स्वच्छ तन आणि मनाने पाठ करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालिसेचं पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने मंदिरात दीप प्रज्वलित करून हनुमानजींचे ध्यान करत पठण करा. जर तुम्ही हनुमान चालिसेचे पठण करत असाल तर तामसिक भोजन आणि मद्याचे सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधाचे पात्र बनू शकता. हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहार वस्तू आणि मद्याच्या सेवनापासून दूर राहावेत, तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल. जर तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची मदत करा. जर तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करत असता तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालिसेचं शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषांनी कोणत्याही स्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रीनेही आपल्या पतीला सोडून इतर पुरुषांशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परकी स्त्रीपासून दूर राहावे. जर तुम्ही घरच्या समृद्धीसाठी हनुमान चालिसेचं पठण करत असाल तर गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःख राहते. जर तुम्ही हनुमान चालिसेचं पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणालाही धोका देऊ नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजा करा, नक्कीच पूजेचे फळ मिळेल. हनुमान चालिसेचे पठण करताना कधीही घाई करू नका आणि कोणत्याही श्लोकाचा उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी धैर्यपूर्वक पठण करा. हनुमान चालिसेची सुरुवात करताना श्रीरामांचं नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. सुरुवातीला जय श्रीराम नक्की म्हणा. hanuman रामाचे परमभक्त आहेत, म्हणून श्रीरामांचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालिसाची सुरुवात करू नका. हनुमान चालिसेचा पाठ करताना तन आणि मन स्वच्छ ठेवा. hanumanji आणि त्यांचे इष्ट श्रीराम यांचे फोटोची स्थापना करा. त्यांच्यासमोर पाण्याने भरलेले पात्र ठेवा आणि कमीत कमी 3 वेळा ते 108 वेळा हनुमान चालिसेचं पाठ करा. हनुमान चालिसेचं पठण करताना मनात कोणत्याही प्रकारचे अनुचित विचार आणू नका. चालिसेचं पठण दररोज एकाच वेळी करण्याचा प्रयत्न करा. हनुमान चालिसेचं पठण करणाऱ्यांनी मंगळवारी आणि शनिवारी hanuman मंदिरात जाऊन दर्शन अवश्य घ्यावे व तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने मोठे कष्ट दूर होतात. हनुमान चालिसेचं पठण करत असाल तर चुकीच्या संगतीत राहाल तर तुमचं पतन निश्चित आहे, म्हणून अशा लोकांपासून दूर राहा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी 3 वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र जलाने भरून ठेवा आणि पठण झाल्यानंतर ते जल ग्रहण करा. असं केल्याने bajrangbali चा आशीर्वाद आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. सूतक काळात हनुमानसह कोणत्याही देवी देवतांची पूजा करू नये, मंदिरातही प्रवेश करू नये. तर आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय bajrangbali. श्रीराम जय राम जय जय राम.
Since we asked him.